मंगरूळपीर नगर परिषद कार्यालय येथे ध्वजारोहण. मंगरूळपीर नगर परिषद कार्यालयात 75वा प्रजासत्ताक दिन 26 जानेवारी शुक्रवार रोजी सकाळी 8 वाजून 15 मिनिट वाजता शरद इंगोले, कार्यालय अधीक्षक, नगर परिषद मंगरुळपीर यांचे हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले. या प्रसंगी माजी नगराध्यक्ष, माजी नगरसेवक, पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते, अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे.
गर्जा महाराष्ट्र माझा, भीती नामा तुझी मुळी, गणगणणाऱ्या नभा.